ही अ, महानगरपालिकेमध्ये क्रीडा अधिकारी म्हणून जी नोकरी मिळाली, खरं तर मी आपल्या महाराष्ट्र राज्याच्या जे लाडके जे उपमुख्यमंत्री आहेत अजितदादा यांचं खरंच मी आभार मानेल या ठिकाणी.
हां.
कारण तर जॉब हा खूप महत्त्वाचा असतो की बाबा आज मी जॉबला लागले म्हणजे दोन घरं स्टेबल झाल्यासारखे आहे सर, एक मुलगी म्हणून की आज माझ्या आई वडिलांच्या चेहऱ्यावरती जो आनंद आहे किंवा ते आज समाजामध्ये गेल्यानंतर त्यांना म्हणतात की बाबा तुझी मुलगी अधिकारी झाली, त्यावेळेस त्यांना जे प्राऊड फील होतं ते प्राऊड फील किंवा त्यांचा जो आनंद आहे आज समाधानाने मला ज्यावेळेस माझा जॉबचं झालेलं नसायचं त्यावेळेस मला ते रोज फोन करायचे की काय झालं काय झालं रोज, की मला सुद्धा त्यांना काय उत्तरं देऊ आणि काय नाही हे म्हणजे सगळ्या गोष्टींची अडचण असायची.
बरोबर. अगदी खरं आहे. हां. हं, हं. हां. हां. हं.
परंतु मी दादांचं सुद्धा अगदी मनापासून आभार मानेल की मला अं, खरंच की बाबा कधी स्वप्नही बघितलं नव्हतं आणि आमच्या भागातली म्हणण्यापेक्षा आमच्या वस्तीवरची भागातली पहिली अधिकारी मुलगी मी की अं, मला त्या ठिकाणी काम करण्याची दादानी संधी दिली.
हां. <laughs>
आणि पुणे जिल्ह्यासारख्या पुणे महानगरपालिका म्हणजे खूप आपली आशिया खंडातली म्हणलं तरी मोठी, सगळ्यात मोठी महानगरपालिका आणि अशा चांगल्या ठिकाणी मला अं, काम करण्याची संधी दिली त्याबद्दल मी खरंच त्यांचं मनापासून आभार मानते.
अगदी. <chuckles>